Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ओबीसी आरक्षणाचे रक्षण झालेच पाहिजे, अन्यथा पुन्हा उपोषणाला बसणार. महाराष्ट्रातील पहिली ओबीसी उपोषणकर्ती महिला सुनैया संजय यवतकर, महिला अध्यक्षा, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यवतमाळ. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यवतमाळ व इतर समाज संघटना यांच्या वतीने आज माननीय पालकमंत्री यवतमाळ व माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना ओबीसी आरक्षण बचाव यासाठी मोठ्या संख्येने महिला व पुरुष व बालकांसहित जाऊन निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हाध्यक्ष विनोद इंगळे, महिला अध्यक्ष सुनया यवतकर, निलिमा पाटणकर, मायाबाई गोबरे, शीतल गावडे, सुषमा बर्डे, कविता पांढरकर, वर्षा लोखंडे, योगिता कठाळे, सविता हजारे, ज्ञानेश्वर गोबरे, विलास काळे, अविनाश घाटे, गजानन बहिरमकर, विजय पाटणकर, गजानन राऊत, प्रथमेश बत्तलवार, प्रवीण गावडे, गोविंद चव्हाण, अभिषेक निवास, पायल घाटे, अशोक मोहुर्ले, विद्या गाथरवार, मनोज भभूतकर, करुणा भभूतकर, संध्या लोणारकर, दीपाली चौधरी, नंदराज ठाकरे, जानराव राठोड, दीपक वाघ, नर्मिका वाघ आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
सर्व ओबीसी बांधव अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महाराष्ट्राचे, देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीची न्याय हक्काची लढाई लढण्यासाठी आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि हैदराबाद गॅझेट अनुसार मराठ्यांना जे ओबीसीमधून आरक्षण देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय तात्काळ रद्द करावा आणि ओबीसींची न्याय हक्काची लढाई लढत असताना आम्हाला आमचं ओबीसीचं आरक्षण कुणालाही देऊ नये, ही सक्तीची मागणी आम्ही करतोय. ओबीसीचे आरक्षणाचे रक्षण झाले पाहिजे, यासाठी आदरणीय भुजबळ साहेबांनी कॅबिनेटच्या बैठकीवरती बहिष्कार घातलेला होता आणि ही न्याय हक्काची लढाई आज जर निवेदन देताना अनेक मागण्या करत असताना जर रद्द झाली नाही, तर उद्या धरणे आंदोलन, उपोषण किंवा अशा अनेक रस्त्यावरची लढाई आम्ही आमच्या लेकराबाळासहित लढू, ही मागणी आज आम्ही शासनाला कलेक्टर साहेबांच्या वतीने देत आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.